नमस्कार, Swapnil Crime Talks आपले स्वागत आहे. आजची सत्य घटना आहे meerutमधील जानी खुर्द भूपगडी गावात घडलेली. सुभाष नावाचा एक शेतकरी आहे, त्याची बायको कविता आणि या दोघांना चार मुली आहेत. त्यातील एका मुलीचे लग्न झालेले आहे. दुसऱ्या मुलीचे नाव सोनम, जी बी ए फायनलची स्टुडंट आहे. तिसऱ्या मुलाचे नाव आयुष, जो अकरावीमध्ये शिकतो आणि चौथ्या मुलाचे नाव वंश, जो दहावीला आहे. चांगला हसता खेळता परिवार होता, परंतु सुभाषची जी मोठी मुलगी होती तिला एका मुलावरती प्रेम होते. तो मुलगा दलित असतो आणि यांची विशिष्ट कास्ट असते. आता आपल्या जातीची मुलगी दुसऱ्या जातीमध्ये लग्न करते म्हटल्यावर काही लोकांना चालत नाहीत. सुभाषला देखील हे अजिबात आवडत नव्हते, परंतु मुलगी कोणाचेही ऐकायला तयार नव्हती. मुलगी म्हणायची की मला तो मुलगा आवडतो, दुसऱ्या जातीचा कोणताही मुलगा मला आवडणार नाही, मी या दलित युवकाशीच लग्न करणार आहे. सुभाषच्या या गोष्टीला कडाडून विरोध होता, तरीही त्याची मोठी मुलगी त्या दलित युवकाशी लग्न करते. त्यानंतर सुभाषच्या घरी राहतात त्याची बायको कविता, दोन मुले आणि एक मुलगी सोनम. आता सुभाष शेतकरी म्हटल्यावरती कुटुंबियांना देखील शेतामध्ये मदत करावी लागते. शेतीला लेबर लावणे आजकाल परवडत नाहीत, म्हणून घरातील व्यक्तींना देखील शेतामध्ये थोडीफार मेहनत करावी लागते. आता स्वतःची शेती म्हटल्यावर कविताला देखील शेतात जावे लागायचे. कविता शेतात जात असताना त्यांच्या शेताशेजारी गुलजार नावाच्या एका व्यक्तीची शेती होती. शेतात जात असताना कविताची आणि गुलजारची चांगल्या प्रकारे ओळख होते. त्यांच्या ओळखीचे रूपांतर प्रेमात आणि प्रेमाचे रूपांतर अनैतिक संबंधात स्थापन होते. लक्षात घ्या, ही लग्न झालेली सुभाषची पत्नी आहेत आणि हिला चार मुले आहेत, तरी देखील ही गुलजार नावाच्या व्यक्तीच्या प्रेमात पडते आणि त्याच्यासोबत लग्न करण्याचे स्वप्न बघू लागते. इकडे सुभाषच्या पत्नी कविताने हे असे केले होते आणि तिकडे त्याची मुलगी सोनम जी बी एची स्टुडंट आहे, ती वारंवार कॉलेजला जात असताना कॉलेज शेजारी एक दुधाचे दुकान होते. त्या दुधाच्या दुकानामध्ये विपिन नावाचा एक मुलगा काम करायचा. सोनम जाता येता त्या मुलाकडे बघायची आणि तो मुलगा देखील तिच्याकडे बघायचा. त्यांचे लाईन मारण्याचे काम सुरू होते. थोडे दिवस हे लाईन मारण्याचे काम चालू होते, परंतु त्यांच्यात समोरासमोर बोलून व्यक्त होण्याची डेअरिंग नव्हती. त्यामुळे विपिन काहीही करून सोनमचा नंबर मिळवतो आणि तिच्यासोबत टेलिग्रामवर कॉन्टॅक्ट करतो. टेलिग्रामवरती कॉन्टॅक्ट झाल्यानंतर सोनम अगोदरच त्याला ओळखत असायची, त्यामुळे दोघांमध्ये बोलणे सुरू होते. बोलता बोलता प्रेमाचे रूपांतर आणि प्रेमाचे रूपांतर हे त्यांच्या अनैतिक संबंधात स्थापन होते. आता सुभाष नावाच्या शेतकऱ्यासोबत प्रचंड वाईट होत होते. जिथे त्याची पहिली मुलगी दलित युवकाशी लग्न करून गेली होती, ते तर त्याने कसेबसे पचवले होते, परंतु आता त्याची पत्नी कविता देखील गुलजारच्या प्रेमात पडली होती आणि तिथे शारीरिक संबंध स्थापन करत होती. आणि इकडे त्याची मुलगी देखील शिक्षण सोडून विपिनच्या प्रेमात पडली होती आणि तिथे देखील त्यांचे शारीरिक संबंध स्थापन झाले होते. आता कविता शेतात गुलजारसोबत रंगरेलिया मनवत होती म्हटल्यावरती शेत सुभाष देखील शेतात काम करायला यायचा. त्याला गुलजार आणि कवितावर थोडासा संशय आला. त्याने कविताला विचारले तर कविता डायरेक्ट ना कबूल गेली, परंतु सुभाष आता तिच्या मागावर जाऊ लागला. सुभाषला पक्की खात्री पटली की गुलजार आणि आपली पत्नी कविताचे अनैतिक संबंध सुरू आहेत. हळूहळू त्याला मुलीचे वागणेही खटकायला लागले. पहिल्या मुलीने तर शेण खाल्लेच आहे, पण लहानी मुलगी देखील शेण खाते की काय असे त्याला वाटायला लागले. लहानी मुलगी देखील फोनवर तासन तास चॅटिंग करत बसायची आणि दोन दोन चार चार तास फोनवरती कॉलिंग चालायची. आता सुभाष प्रचंड वैतागला होता. आता सुभाष त्याची पत्नी कविता आणि सोनमवर दोघींवरती कडवी नजर ठेवायला लागला होता. दोघींचा पाठलाग करायला लागला होता आणि दोघींना विचारपूस करायला लागला होता. आता सोनम आणि कविता या सुभाषला वैतागून गेल्या होत्या, कारण सुभाषमुळे त्यांना त्यांच्या प्रेमींना भेटता येत नव्हते. त्यांच्या प्रेमींसोबत त्यांनी लग्न करण्याचे स्वप्न बांधून ठेवले होते. सोनमचे तर मी म्हणतो ठीक आहे, परंतु कविताचे एका मुलीचे लग्न झालेले आहेत आणि दोन मुले दहावी अकरावीला मोठमोठाले मुलं आहेत आणि एक मुलगी बी एची स्टुडंट आहेत. इतके मोठे लग्नाजोगते मुले असून देखील ती गुलजारच्या प्रेमात पडून त्याच्यासोबत लग्न करण्याचे स्वप्न बघत होती. आता सुभाषचे वारंवार त्यांना विचार विचारपूस करणे त्यांना खटकायला लागले होते. त्यांना सुभाषचा प्रचंड राग येत होता, कारण सुभाषमुळे कविताला आता गुलजारसोबत गुलजारला भेटता येत नव्हते आणि सोनमला देखील विपिनसोबत जास्त वेळ बोलता येत नव्हते किंवा त्याला भेटायला जाता येत नव्हते. जेव्हा सोनमचे प्रेम प्रकरण कविताला समजले तेव्हा कविता सोनमला बोलायला लागली की मोठ्या बहिणीने जे केले तेच तू करत आहे का? तर सोनम कविताला म्हणाली की तुला काय वाटले, तू जे करत आहे ते मला माहीत नाही का? मी तर करते, मी वयातच आहे, पण तुझे हे चार मुले असताना देखील तू हे करत आहेत, तुला हे चालते का? आता दोघींना दोघींचे कारस्थान समजल्यावरती दोघींनी शांतता घेतली आणि दोघींमध्ये चर्चा झाली की आता आपल्या प्रेमात ठरत असलेला अडसर फक्त सुभाष आहे. या सुभाषला काहीही करून आपल्या रस्त्यातून बाजूला करावे लागणार आहे. तर आता सुभाषला बाजूला करण्यासाठी काय करावे असे त्यांच्या डोक्यात चक्र सुरू झाले. दोघींमध्ये ठरले की आपण आपल्या प्रेमींच्या मदतीने सुभाषला आपल्या रस्त्यातून बाजूला करू. आता सोनम तिचा प्रेमी विपिनला कॉल करून बोलावून घेते आणि कविता देखील गुलजारला बोलावून घेते. हे चौघे आल्यानंतर ठरवतात की सुभाषला रस्त्यातून बाजूला करायचे, तर कसे करायचे ते तुम्हीच ठरवा.
तुम्ही जर सुभाषला बाजूला केले तरच आम्ही तुमच्यासोबत लग्न करू शकतो. आता कविता आणि सोनम हे असं म्हणता म्हटल्यावरती त्यांचे प्रेमी देखील तयार झाले. विपिनने त्याचा मित्र अजगरला तयार केले आणि गुलजार देखील त्यांच्या साथीला होता. सुभाषची हत्या करण्याचे ठरले होते. सुभाष रोज शेतात पाणी देण्यासाठी शेतात जात असायचा. विपिन आणि अजगर पाच दिवसापासून सुभाषच्या मागावर होते की कधी योग्य चान्स मिळेल आणि आपण याला उडवून देऊ. जेव्हा सुभाष घरातून शेताकडे निघायचा तेव्हा सोनम आणि कविता या दोघांना व्हॉट्सॲपवरती मेसेज करून सांगायच्या की सुभाष आता निघाला आहे, सुभाष आता इकडे जात आहेत. तेवीस जून रोजी सुभाष शेतात पाणी देण्यासाठी जात असताना सोनम आणि कविताने त्यांच्या प्रेमींना सांगितले की सुभाष शेतावर पाणी देण्यासाठी जात आहेत, आजचा दिवस वाया घालवू नका, आजच चान्स आहे, त्याला उडवून टाका. प्रेमींना सांगण्यासाठी कविता आणि सोनम व्हॉट्सॲप कॉलिंगचा वापर करायच्या, जेणेकरून हत्या केल्यानंतर आपल्याबद्दल कुठलाही पुरावा पोलिसांना सापडता कामा नये. व्हॉट्सॲपवरतीच यांची चॅटिंग व्हायची आणि व्हॉट्सॲपवरतीच एकमेकांसोबत बोलणे व्हायचे. तेवीस जून रोजी सुभाष शेतात पाणी देण्यासाठी गेला असताना व्हॉट्सॲपवरती कॉलिंग करून सोनमने विपिनला सांगितले की सुभाष निघाला आहेत, आजची वेळ अजिबात वाया घालवू नका. तसे विपिन त्याचा मित्र अजगरला घेऊन गाडीवरती आला आणि सुभाषला बघून आणि विपिन गाडी चालवत असताना अजगरने सुभाषला बघून मागून गोळी मारली. गोळी त्याच्या थेट कमरात जाऊन लागली. बंदुकीचा आवाज झाल्यानंतर विपिन आणि अजगर तेथून फरार झाले. आता सुभाष मृत्यूशी झुंज देत होता. तो मरणासन्न अवस्थेत होता. तिथून रस्त्याजवळून जात असणारा एक तरुण, त्याला सुभाषने आवाज दिला. तसा तो तरुण तेथे आला. त्याने एकशे बारा नंबरवरती कॉल केला आणि गावात या घटनेची माहिती दिली. पोलिसांनी सुभाषला मेडिकल कॉलेजमध्ये भरती केले, परंतु दुसऱ्या दिवशी सुभाषने दम तोडला. ही हत्या करून सोनम आणि कविताला आपल्या प्रेमींसोबत लग्न करायचे होते. ही हत्या त्यांना वाटत होते की ही हत्या अशी सहज करून टाकू, कोणाला काही संशय येणार नाही आणि याचा जास्त इश्यू होणार नाही. सुभाष गेल्यानंतर काही काळानंतर कविता गुलजारसोबत आणि सोनम विपिनसोबत लग्न करेल आणि सर्वजण खुश राहतील. सुभाषचा मृत्यू झाल्यानंतर सोनम आणि कविता त्याच्या मृत्यूवर जोरजोरात रडत होत्या. बारा तेरा दिवस आम्हाला खूप दुःख झाले आहे असे ते गावकऱ्यांना दाखवत होत्या. सुभाष वारल्यानंतर गुलजार देखील त्यांच्या घरी यायचा शोक व्यक्त करण्यासाठी. तो सुभाषच्या पत्नी आणि मुलांसोबत बात करायचा, बोलायचा की फार वाईट झाले, असे व्हायला नको होते, सुभाष चांगला व्यक्ती होता, परंतु तुम्ही टेन्शन घेऊ नका, तुमचा आधार मी आहे. कविताला तो विशेष धीर द्यायचा.
इकडे हे सर्व चालू असताना आता पोलिसांना त्यांचे काम करावे लागणार होते. सुभाषची अज्ञात व्यक्तीने गोळी मारून हत्या केली होती. पोलिसांपुढे हा मोठा प्रश्न होता की सुभाषला गोळी नक्की मारली कोणी. पोलिसांनी चार टीम तैनात केल्या होत्या. वेगवेगळ्या ठिकाणी चौकशी सुरू होती. त्यामधील एक टीम गावामध्ये चौकशी करण्यासाठी आली असताना गावातून त्यांना अशी माहिती मिळाली की कविता आणि गुलजारचे अनैतिक संबंध अनेक वर्षांपासून सुरू आहेत आणि सुभाषची मुलगी सोनमचे देखील विपिन नावाच्या एका मुलासोबत प्रेमसंबंध आहेत. पोलिसांना जेव्हा हा क्ल्यू मिळाला तेव्हा पोलिसांनी सुभाषच्या घरच्या व्यक्तींच्या कॉल डिटेल्स काढायला सुरुवात केली. त्यांच्या पाहुण्या रावळ्यांच्या कॉल डिटेल्स काढायला सुरुवात केली होती. ही घटना घडल्यानंतर पोलिसांनी कुटुंबाला दावा केला होता की सात जुलैपर्यंत आम्ही हत्यारांना शोधून तुमच्या समोर उभे करू आणि त्यांना योग्य ती शिक्षा देऊ. परंतु आता गावातून असा क्ल्यू मिळाल्यामुळे पोलिसांना त्यांचे काम सोपे होणार होते. पोलीस आता त्यांच्या कुटुंबियांची कॉल डिटेल्स घ्यायला सुरुवात करतात. तर तेथे सोनमच्या मोबाईलवरून वारंवार विपिनला कॉल होत होते, वारंवार चॅटिंग होत होती. तर इकडे कविता आणि गुलजारचे कॉन्टॅक्ट घट्ट होते. त्यांच्यात देखील तासनतास बोलण्याचे कॉल डिटेल्स निघाले आणि तेरा दिवसांपासून होत असलेली चॅटिंग त्यांची समोर आली. पोलीस तपासात असे दिसून आले यांनी चौघांनी एकमेकांसोबत व्हॉट्सॲप कॉलिंग, इंस्टाग्राम कॉलिंग आणि फेसबुक कॉलिंगवरती एकमेकांसोबत चर्चा केलेली आहे. सुभाष जेव्हा घरातून शेताकडे चालला होता तेव्हा सोनमनेच विपिनला मेसेज करून सांगितले होते की सुभाष येत आहेत. आणि जेव्हा अजगरने सुभाषला गोळी मारली तेव्हा विपिनने मेसेज करून सोनमला सांगितले होते की काम झाले बाबू. त्यानंतर चॅटिंगमध्ये सोनम तिच्या विपिनला म्हणत होती की मी पप्पांसोबत फार वाईट केले का रे? तेव्हा विपिन तिला धीर देत होता की काही नाही होत डार्लिंग, मी आहे ना, तू टेन्शन घेऊ नकोस, जे झालं ते चांगल्यासाठीच झालं. जर सुभाष जिवंत असता तर आपल्याला लग्न करता आलं नसतं, आता आपण आरामात लग्न करू. हत्या झाल्यानंतर पोलिसांनी कुटुंबाला दावा केला होता की सात जुलैपर्यंत आम्ही आरोपींना शोधून काढू. या सर्व गोष्टी कविता, सोनम आपल्या प्रेमींना व्हॉट्सॲप, फेसबुक, इंस्टाग्रामवरून माहिती देत होत्या. पोलिसांनी सांगितल्याप्रमाणे सात जुलै रोजी या चौघांना अरेस्ट केले आणि जेव्हा यांना पोलिसी खाक्या दाखवल्या तेव्हा यांनी आणखी पाचवा एक व्यक्ती होता, त्याचे नाव अजगर, हे पोलिसांना सांगितले. जेव्हा अजगरबद्दल पोलिसांनी डिटेल काढली तेव्हा अजगरची डिटेल्स देखील विपिनसोबत घटनास्थळावर आली. यानंतर पोलिसांनी पाच जणांविरुद्ध गुन्हा दाखल केला आणि यांना अटक केली. आता यांच्यासोबत जे व्हायचे ते होईलच, परंतु या घटनेपासून देखील आपल्याला खूप काही शिकायला मिळते. अनैतिक संबंधामध्ये कोणाची तरी हत्या ही लपलेलीच असते.
अनैतिक संबंध ते शेवटी अनैतिक संबंधच. आपल्याला वाटते की आपल्याला कोणी बघत नाही, परंतु आपल्या शेजाऱ्या पाजाऱ्यांचे आणि गावकऱ्यांचे सर्वांचे लक्ष आपल्यावर असते. एकाला समजले की तो दुसऱ्याला सांगतो आणि दुसऱ्याकडून अख्ख्या गावभर याची चर्चा होत असते. अनैतिक संबंधाला टाळा आणि सुखी जीवनाला सुरुवात करा. जर कोणाचे अनैतिक संबंध असतील तर त्यांच्यासोबत देखील हे असे घडायला जास्त वेळ लागणार नाही. या संबंधामध्ये आपला जवळचा कोण आणि दूरचा कोण हेच लक्षात येत नाही. या गोष्टीची अशी सवय लागून जाते की ज्याने आपल्याला लहानाचे मोठे केले, अंगा खांद्यावर खेळवले, आपले शिक्षण केले, त्याच बापाला मारण्यासाठी ही मुलगी तयार झाली आणि तिच्या प्रेमीकडून आपल्याच पित्याची हत्या केली. ही घटना बाप लेकीच्या नात्याला काळीमा फासणारी आहेत आणि पती पत्नीच्या नात्याला देखील काळीमा फासणारी आहेत. व्हिडिओ बनवण्याचा उद्देश कोणाला दुःखी किंवा परेशान करण्याचा नाही, तर आपल्याला जागरूक करण्याचा आहे. अशा घटना समाजात घडतात, त्या आपल्यासोबत घडू नये म्हणून आपण काळजी घ्यायची आहेत. असेच नवनवीन Crime व्हिडिओज, सत्य घटना वारंवार बघत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.